नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या बातम्या. वानवडी पोलीस स्टेशन तपास पथकाकडून गोपनीय बातमीदारामार्फत माहिती काढून 24 तासाच्या आत गुन्हा उघडकीस आणून सुमारे 5,87,050 रुपये किमतीचे हिऱ्याचे व सोन्याचे दागिने हस्तगत केलेबाबत काल दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी फिर्यादी नामे श्री सतीश द्वारकानाथ मकाशीर, वय 78 वर्ष, राहणार 103 लाख क्रेस्ता, सोपानबाग, घोरपडी, पुणे यांनी फिर्याद दिली की दिनांक 21 ऑगस्ट 2025चे रोजीचे रात्री 12 ते 27 ऑगस्ट 2025चे 1 वाजेदरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांचे राहते घरातून 5,87,050 रुपये किमतीचे हिऱ्याचे व सोन्याचे दागिने चोरून नेले असल्याबाबत दिलेल्या फिर्यादीवरून वानवडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 341/2025, भारतीय न्याय संहिता कलम 305 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळवून एक संशयित महिला नामे श्रीमती सुधा राजेश चौगुले, वय 35 वर्ष, व्यवसाय घरकाम, राहणार बोराटे वस्ती, BT Kawade road, Ghorpadi गाव, पुणे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे दाखल गुन्ह्याचे अनुषंगाने तपास करिता त्यांनी सदर गुन्हा केल्याचे कबूल केले असून त्यांच्याकडून खालील नमूद मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. 2,12,000 रुपये किमतीच्या दोन सोन्याच्या बांगड्या, त्यांचे वजन 26.580 ग्रॅम इतके असलेले, 50,000 रुपये किमतीची एक सोन्याची अंगठी, तिच्यावरती हिऱ्याचे खडे असलेली, अंदाजे 4 ग्रॅम वजनाची असलेली, किंमत अंदाजे 50,000 रुपये किमतीची एक सोन्याची अंगठी, तिच्यावरती पुखराज खडा असलेली, अंदाजे 5 ग्रॅम वजनाची असलेली. त्यानंतर 48,000 रुपये किमतीचे एक जोडी सोन्याचे कानातले, चौकोनासारखे डिझाईन असलेले, अंदाजे 6 ग्रॅम वजनाचे असलेले, 32,000 रुपये किंमत असलेली एक जोडी सोन्याचे कानातले, स्टारसारखी डिझाईन असलेले, अंदाजे 4 ग्रॅम वजनाचे, 80,000 रुपये किमतीचे एक जोडी सोन्याचे व हिऱ्यांचे कानातले, त्यांचे वजन अंदाजे 4.360 ग्रॅम इतके असलेले, 30,000 रुपये किमतीचे सोने व हिऱ्याच्या कानातील एक जोडी कुड्या, त्याचे वजन अंदाजे 3 ग्रॅम इतके, 5,000 रुपये किमतीचे 14 कॅरेटचे अंदाजे 3 ग्रॅम वजनाचे एक जोडी सोन्याचे कानातले, त्यामध्ये लाल खडा असलेले, 30,000 रुपये किमतीचे एक जोडी सोन्याचे कानातले, त्यामध्ये खरे मोती असून ते अंदाजे 3 ग्रॅम वजनाचे असलेले, 2,000 रुपये किमतीचे एक जोडी सोन्याचा मुलामा असलेले कानातले, अंदाजे 4 ग्रॅम वजनाचे, 48,000 रुपये किमतीचे एक जोडी सोन्याचे कानातले, फुलासारखी डिझाईन असलेले, अंदाजे 6 ग्रॅम वजनाचे, 50 रुपये किमतीची एक निळ्या रंगाची पिंक झीप असलेली छोटी पर्स, असा एकूण 5,87,050 रुपये किमतीचा मुद्देमाल. सदरची कामगिरी श्री मनोज पाटील, अपर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग, श्री डॉक्टर राजकुमार शिंदे सो पोलीस उपायुक्त परिमंडळ 5, श्री धन्यकुमार गोडसे सो सहाय्यक पोलीस आयुक्त खडकी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सत्यजित आदमाने, श्री राजकुमार डोके, पोलीस निरीक्षक गुन्हे तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक, पोलीस अंमलदार महेश गाढवे, दया शेखर, अतुल गायकवाड, अमोल पिलाने, अमोल गायकवाड, अभि चव्हाण, गोपाळ मदने, विष्णू सुतार, बालाजी वाघमारे, यतीन भोसले, आशिष कांबळे, अर्शद सय्यद यांनी केली आहे. सत्यजित अदमाने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वानवडी पोलीस स्टेशन, पुणे शहर. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra Police News 24ला सबस्क्राईब करा.